नमस्कार मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आता वाजला पा एक. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
काय आ? समूला आता बरं वाटू राहिलं, थोडंसं आहे अजून खरखर, सर्दी, ताप, पण आता मस्त खेळू राहिली पा, हसू राहिली. आ? <laughs> ए पिल्लू, तर आई आली परवा दिवशी गावाहून, तर मग आई झोका देऊ राहिली तिला आता. आणि घरामध्ये लाईट नाही आहे, त्याच्यामुळं बाहेर घेतला तिचा पाळणा, म्हणजे जरा इथं हवा लागती मोकळी आहे नाही. दोन दिवस बिमार होती ना आई, तर करमतच नव्हतं मला लगे.
ते सुकलीच होती.
हा,
आई सांभाळू राहिली तिला, तवरक आम्ही न्याऱ्या करून घेतो आता.
<laughs> खेळ खेळ खेळ, मस्त खेळू राहिली पहा. हा, त्या पहा जरशी खोकल्ली. आज परत दवाखान्यातून आणतो आम्ही तिला. कसं आहे, लहान लेकराचं काम लय अवघड राहतं. तर सगळे बसले पहा न्याहारी करायला. सोनूची मम्मी आहे, ही डुग्गूची मम्मी आहे
ही सोनूच पप्पाची मम्मी आहे
आणि सोने बी आहे. डुग्गू काल आली पहा मामाच्या गावाहून.
काय काय न्याहारीला पहा, बाजरीची भाकर आहे, उकडेल मिरच्या आहे, मटकीची भाजी आहे, काकडी, आणखीन मुळा, दिवाळीचा चिवडा आहे ना.
हा,
तो असा बेत आहे. तर या सगळे जेवाला आणि व्हिडिओ पाहत राहा पुढं. आपण वाड्यातली बी फरशी बसवली तर कशी दिसती ते दाखवतो तुम्हाला.
काल आम्ही आमचे मित्र अविनाश उगले आणि विश्वंभर भांदरगे यांच्या हॉटेलची ओपनिंग होती काल, त्या ओपनिंगला गेलो होतो.
आई, राम राम.
राम राम.
तुम्हाला पण सर्वांना राम राम.
राम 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 राम.
बघू शकता मागचा बोर्ड पाहून तर ध्यानात आलाच असेल, आमचे मित्र अविनाश भाऊ उगले आणि विश्वंभर भाऊ यांच्या हॉटेलच्या आज ओपनिंग करिता आम्ही आलो होतो. तर याच सुवर्ण संधीमध्ये आमची भेट झाली सोनूच्या पप्पासोबत आणि वहिनीसोबत. तर फार छान वाटलं सोनूसोबत. आज दिवस कसा गेला माहीत सुद्धा पडलं नाही. बाबा बोला हो दोन गोष्टी.
तुमची आमच्या संग भेट झाली या निमित्तानं आमची तुमच्या संग झाली, तर आम्हाला बी छान वाटलं आणि तुम्हाला बी छानच वाटलं असं.
हो आम्हाला लई भारी वाटलं हो.
यायला सोनू आणला नाही सगळं.
सोनू आहे कॅमेरा काय सोनूच आहे बरं.
सोन्या घेऊन राहिलं शूटिंग. तर सगळ्या महाराष्ट्राला वेड लावणारे, सगळ्यांच्या मनामनात घराघरात पोहोचलेले बापू आणि अवधूत पवळ, त्यांचे जावाई वाई काय ती सगळी फॅमिली आहे. सगळ्यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद. ताई, हा वहिनीचे आभार माना, भेट झाली म्हणून.
तुमचे पण.
बाबा असं सहकार्य राहू दे आमच्या खानदानावर. बाबा मी खाणार.
बापू तेवढं हॉटेलला सांगा ना.
हा बापा मेन मुद्दा तेच राहिला की हो बापा.
हॉटेलचं सांगा ना, तुम्ही कशाला आले?
याच्याकडे पहा, त्याला पाहिला बोर्ड तर काय नाही, फक्त अडीचशे रुपयामध्ये एकदा येऊन पहा.
सांगा तुम्ही.
आम्ही खाऊन पाहिलं, आता तुम्ही खाऊन पहा. पत्ता तर खाली द्यायलाच आम्ही, पण क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. आणि आपल्या माणसाला सहकार्य राहू द्या. दोघांनी खूप धडपडीतून हा बिझनेस उभा केला आहे, तर आपल्या माणसाला आपणच सहकार्य करायचं एवढंच बोलतो आणि सगळ्यांना राम राम करतो. राम राम.
काय आहे, शेतकऱ्याचं पोरग काहीतरी व्यवसाय करतंय आणि व्यवसाय करणं आजच्या घडीला लय अवघड आहे, कारण भांडवल खूप लागतं, मेहनत खूप लागती, टॅलेंट खूप लागतं. तर त्यांचा प्रयत्न आहे, सगळेजण त्यांच्या प्रयत्नांना साथ देतील, त्यांना मदत करतील अशी अपेक्षा आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की एक वेळ अवश्य या हॉटेल जीवलग. धन्यवाद.
तर दोन्ही जोड्यांना शुभेच्छा दिल्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी. जालना ते मंठा रोडवर जालन्यापासून बारा किलोमीटर रामनगर साखर कारखान्याजवळ छत्रपती पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूला ही हॉटेल आहे. जर कोणी जाणार असलं तर हा ॲड्रेस लक्षात ठेवा. हॉटेलचं नाव आहे जीवलग हॉटेल.
तर चला तुम्हाला किचनमधली फरशी परत एकदा दाखवतो. तर ही अशी दिसू राहिली आणि सोनूची मम्मी एकटीच म्हणून राहिली छान दिसू राहिली.
मला तर छान दिसू राहिली सोनूश पप्पा, कारण की ती माझ्या चॉईसची मला चांगलीच दिसणार आहे ना.
आणि बाकीच्यांना कोणाला आवडा नाही फरशी, पण सोनूची मम्मीला राह नाही या घरात, तिला आवडली बस झाली आहे का नाही. तर असं आहे.
ह्या पट्ट्या कापून ठेवल्या बघा साईडला लावायला,
हा, कोणी कोणी काळ्या पट्ट्या लावतं, आम्ही ह्याच फरशीच्या लावणार आहे,
पण मग आम्हाला काळ्या नाही लावायच्या. हम्म.
कमी खर्चात बी होत आहे ना.
कमी याच्यात पण होतं आणि दिसत्या पण छान या.
हा, तर ही बेडरूम राहणार आहे.
ते किचन, ही बेडरूम. आणि आता दाखवते तुम्हाला वाड्याची फरशी.
हा दाखवा. तर वाड्यातली फरशी या अशी दिसू राहिली पहा.
घाण पडलेली त्याच्यामुळे अशी दिसत असन.
हा, आणि ही खरबडी आहे फरशी,
हम्म वाड्यात असल्यामुळे थोडी खरबडीच घेतली आम्ही.
याच्यावर पाणी पडून सटकणार नाही माणूस. आणि ही चोपडी आहे.
हा, ही चोपडी.
आणि हे टॉयलेट आहे, याच्यामधली फरशी ही अशी दिसू राहिली पहा.
तर टॉयलेट बाथरूमची फरशी दाखवली तुम्हाला, असं दिसतंय फरशी बसवल्यानंतर आपलं टॉयलेट बाथरूम.
अशी किती फरशी लावायची आहे?
हा, ही आतमध्ये जी फरशी आहे बाथरूममध्ये तशी काळी आणि पांढरी फरशी एका साईडला लावणार आहे आणि बाकीचे जे तिन्ही साईड आहे तिथं हा प्रायमर मारणार आहे आम्ही.
ते मोकळ्याच राहणार आहे. हा, तिथं पण येणार आहे अजून फ्रेम.
ठीक. हा, ह्या खिडकीला पण एक फ्रेम करणार आहे, म्हणजे मग या बाकीच्या दरवाजासोबत हा मॅच होऊन जाईल.
ती उठून दिसत मग.
तर चला मग.
आता वाजले पहा तीन आणि समू खेळू राहिली झोक्यात.
समू, तू आणते शंग बसली पिल्या, आणते शंग खेळू राहिली. ओ मपली आरू दिदी बाई, आरू चल बेटा, आरू आरू चल पिलू, चल ये इकडं. मपली आरू ये, हे बाय हे बाय सामू, मपली आरू दिदी ये, मपलं पिल्लू ये, मुलं आरू आहे बाई, मपली आरू दिदी ही मपली ये. हा तू नाही, तू नाही समू. हं.
कावड्या आरुल घेतलं. हा जेव जेव जेव.
हे निघली का?
तुला यायचं खाली, तुला यायचं खाली.
काय ती निघली, ती निघली सीता.
चाल मग चाल. तुला यायचं, चाल मग चल.
बाय
चला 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 उठा.
बाय.
काय झालं बाई, तुला नाही घेतलं?
तुला तुला
चालले मी, चालले समू, चालले मी. बाय समू, बाय समू, बाय समू, बाय बेटा समू, टाटा.
बा बाप कशी बघते ते. इकडं बघा इकडं. तुला यायचं वर, तुला यायचं वर. तेव्हा
बाय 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 ना सीता.
चल चल मग तू चला चला चला.
तर आता वाजले पहा तीन. मामाच्या गावाला जायला होती ना तू?
हाव मन, हाव मन.
ड्रेस घेतला का मग मामाना? केवढ्याचा घेतला?
शंभर रुपयाचा.
शंभर रुपयाचा. हा. ओ नो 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 नो, काय काय तुला घेत नाही मम्मी?
नाही जमत. काय झालं बेटा?
घेत नाही? घे ग तिला, घे घे ग, घे ग, घे तिला घे.
काही
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
चल बेटा समू, समू चाल,
चला धन्यवाद, बाय.
चल बेटा. चला चला. अगं मग चलो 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 टिंगू आहे.